नमस्कार शेतकरी मित्रांनो, Agrineer agro machinery private limited Satara आपल्या शेतकरी बांधवांसाठी म्हणजेच दुग्ध व्यवसाय करणाऱ्या आपल्या व्यावसायिक बांधवांसाठी धमाकेदार ऑफर घेऊन आलेलं आहे कडबा कुट्टी मशीन धमाका ऑफर. शेतकरी मित्रांनो, महाराष्ट्र शासनाची जी सबसिडीची ऑफर आहे त्यामध्ये सबसिडीच्या ऑफरला पात्र असणार ही मशीन, त्यामुळे तुम्ही बघू शकता ही सिंगल फेज मशीन आहे. तीन एच पीची मोटर आपल्याला मशीनसोबत भेटते. डबल ब्लेडमध्ये हाय क्वालिटी आणि सामान्यातील सामान्य शेतकरी म्हणजेच लहानातील लहानात आपला दुग्ध व्यावसायिक आहे त्याच्यासाठी एक अफोर्डेबल प्राइसमध्ये आपली Agrineer कंपनी त्यांना ही आपली कडबा कुट्टी मशीन एक सवलतीच्या दरामध्ये देणार. शेतकरी मित्रांनो, मशीनसोबत आपल्याला काय काय भेटणार आहे ते तुम्हाला मी लाईव्ह दाखवतो. तुम्ही बघू शकता की हा जो प्रोटेक्टिंग गार्ड, हा प्रोटेक्टिंग कव्हर आहे, तुम्हाला दाखवण्यासाठी मी काढतोय. तुम्ही बघू शकता की ह्या डबल ब्लेडमध्ये आपल्याला ही मशीन येते. त्यामध्ये I S I मार्कचा आपल्याला बेल्ट आहे आणि धनलक्ष्मी कंपनीची मोटर आहे ती आपल्याला मशीनसोबत भेटत असते. पलीकडे तुम्ही बघू शकता की फॉरवर्ड रिव्हर्सचा स्विच सुद्धा आपल्याला आपल्या Agrineer कंपनीने फॉरवर्ड आणि रिव्हर्स त्यामध्ये आपल्याला दिलेला आहे कनेक्शन. जर घास अडकला तर आपण रिव्हर्स घेऊ शकतो आणि आपलं रेग्युलर आपण फॉरवर्डने चालवू शकतो. त्यामध्ये बघू शकता की आपल्याला मशीनला आपल्या मोटरला एक वर्षाची वॉरंटी आहे. त्यामध्ये बघू शकता सिंगल फेज आपली मोटर तीन एच पीची मोटर आहे सिंगल फेजमध्ये एक वर्षाच्या वॉरंटीसोबत. आपल्याला जी गिअरची सिस्टीम आहे शेतकरी मित्रांनो, ती गिअरची सिस्टीम तुम्ही बघू शकता. गिअर अँड वॉरव्हीलमध्ये आपले गिअर आहेत आणि आपल्याला चेनसुद्धा आपण अटॅच केलेली आहे. आपल्याला तीन रोलरमध्ये आपलं मशीन येते. शेतकरी मित्रांनो, तुम्ही बघू शकता गिअर आणि वॉरव्हीलमध्ये आपले हे मशीन आपण डिझाईन केलेलं आहे. तुम्ही खालच्या साईडला बघू शकता आपलं चेन ड्राईव्ह दिलेला आहे आणि इकडं आपल्याला गिअर अँड वॉर्मव्हीलमध्ये आपलं. शेतकरी मित्रांनो, या पन्हाळ्यामध्ये तुम्ही बघू शकता की आपल्याला ट्रिपल रोलरमध्ये तीन रोलर आहेत. त्यामध्ये आपल्याला तीन रोलर असल्यामुळे काय होतं की घास पुढे ढकलण्याची काहीच गरज नाही. तुम्ही नॉर्मल सपोर्ट दिला तरी ऑटोमॅटिक आपल्याला हा घास पुढं पुढं ड्राईव्ह होत असतो. चेन ड्राईव्हमुळे चेन ड्राईव्ह दिल्यामुळे घास ढकलण्याची काहीच गरज नाही. असे अफोर्डेबल प्राईसमध्ये ही मशीन आपल्या शेतकरी बांधवांसाठी Agrineer कंपनीने निर्माण केलेली आहे. चला तर मग शेतकरी मित्रांनो, मी तुम्हाला लाईव्ह डेमो दाखवतो की मशीन लाईव्ह कसा परफॉर्म करते. चला सुरू करूयात. तुम्ही बघू शकता की घास सुद्धा पुढे येत आहे. ॲक्च्युली आपण एक हात लावू शकतो. त्यामध्ये कडब्याची पेंडी आपण असे टाकलेली आहे आणि इकडे घास सुद्धा पुढे पुढे जात आहे. मी हात लावलेला नाही तरी सुद्धा जर एखाद्या वेळी पुढे गेला त्यामध्ये आपण हात सुद्धा ठेवू शकतो. तर अशा प्रकारे अफोर्डेबल प्राइसमध्ये आपण या ट्रिपल रोलरमध्ये आपली मशीन मॅन्युफॅक्चरिंग केलेली आहे. खालीमध्ये आपण चेन ड्राईव्हचा तिला ड्राईव्ह दिलेला आहे. अशा प्रकारे ट्रिपल रोलर आपले रोलर होऊन आपला घास ऑटोमॅटिक पुढे होत असतो. यामध्ये तुम्ही बघू शकता की आपली जी कडबा कुट्टी आहे यामध्ये आपण डबल ब्लेड असल्यामुळे आपली कडबा कुट्टी अतिशय बारीक होत आहे. त्यामध्ये आपल्याला जर वाटत असेल की कडबा कुट्टी बारीक होते त्यावेळी आपण एक ब्लेड काढून ठेवायचे आणि सिंगल ब्लेडवर आपली मशीन रन करायची आहे. आता इथं आपण डबल ब्लेड लावलेले आहेत त्यामुळे बारीक आणि त्याची साईज आहे, जी कुट्टीची साईज आहे ती बारीक प्रमाणात होत आहे. त्यामध्ये आपण तुम्ही बघू शकता पेंडी ऑटोमॅटिक संपलेली आहे इकडं.
मी हात सुद्धा लावलेला नाही. अशा प्रकारे आपली मशीन पुढे रन होते आणि मागं आपला जो चेनचा ड्राईव्ह आहे, जो रोलर तिला दिलेला आहे, तो पुढे पुढे रन होतोय. अशा प्रकारे अगदी दोन जे जनावर आहेत त्यांना सुद्धा परवडणारे आपल्या शेतकरी बांधवांसाठी, दुग्ध व्यवसाय करणाऱ्या आपल्या शेतकरी बांधवांसाठी अफोर्डेबल प्राइसमध्ये ही मशीन आपण मॅन्युफॅक्चरिंग केलेलं आहे Agrineer ऍग्रो मशिनरी कंपनीने. अशा प्रकारे तुम्ही बघू शकता मशीनचा जो घास आहे पेंडी पूर्णपणे संपलेली आहे. तुम्ही बघू शकता इकडे शेतकरी मित्रांनो, तुम्ही बघू शकता की ही कडबा कुट्टी अतिशय बारीक झालेली आहे. ज्यावेळी तुम्हाला वाटेल की अतिशय बारीक आहे त्यावेळी तुम्ही सिंगल ब्लेडवर आपली मशीन रन करायची आहे. यामध्ये जर आपण पूर्ण हे कोरडा जो घास म्हणतो तो घेतलेला आहे, त्यामध्ये जर मका किंवा घास वगैरे अजून घेतलं त्यामध्ये कडबा कुट्टी चांगला परफॉर्म करू शकते आणि चांगला रिझल्ट देऊ शकते. यामध्ये आता पुढची जी सबसिडीची काय प्रोसेस आहे कंपनीची ती तुम्हाला मी लाव. शेतकरी मित्रांनो, ही जर मशीन आपल्याला खरेदी करायची असेल तर त्यामध्ये तुम्हाला सबसिडीची जी काही प्रोसेस आहे ती मी तुम्हाला सांगतो. त्यामध्ये सात बारा उतारा, आधार कार्ड आणि एक फोटो हे डॉक्युमेंट घेऊन आपल्याला कंपनीकडे यायचं आहे आणि कंपनीमध्ये तुम्ही लाईव्ह डेमो तुम्हाला पण देऊ बघू शकता आणि तुम्ही मशीन आपली खरेदी करू शकता. यामध्ये आपला जो स्क्रीनवर जो नंबर येतो त्यावर कॉन्टॅक्ट करून तुम्ही आधी विचारू शकता. त्यामुळे कॉल सेंटरला कॉल लागून तुमची आज जी काय कंपनीची जी काय माहिती आहे, डॉक्युमेंट आहेत, ती पूर्ण प्रोसेस तुम्हाला कॉलवर सांगितली जाईल. त्यानंतर तुम्ही कंपनीला भेटसुद्धा देऊ शकता किंवा बाय ट्रान्सपोर्टने तुम्ही ऑर्डरसुद्धा करू शकता. तर अशा प्रकारे ही सबसिडीची काय प्रोसेस आहे ती सुद्धा सोपी आहे आणि मशीन खरेदी करण्याची प्रोसेससुद्धा मी तुम्हाला सांगितलेली आहे. तर कसा वाटला हा व्हिडिओ? व्हिडिओ लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आपल्या दुग्ध व्यवसाय करणाऱ्या शेतकरी बांधवांपर्यंत आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनल नक्की सबस्क्राईब करा. लवकरच भेटूया एका नवीन व्हिडिओसोबत. जय जवान, जय किसान.